भांडे वगैरे ठेवले. नमस्कार मैत्रिणींनो, Soham Arya Marathi चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक असे मी स्वागत करते. तर हे बघा, हे किचन ओट्याखालची जागा आहे आणि या ठिकाणी देवघर जे आहे ते ठेवावं म्हणत आहे, कारण किचन रूम जी आहे ती फारच छोटी आहे, त्यामुळे या ठिकाणी कडेला असेल तर पूजा वगैरे होते. ज्या पद्धतीनं आपलं घर असतं बघा, त्या पद्धतीने आपल्याला सर्व गोष्टी ॲडजस्ट कराव्या लागतात. तर या ठिकाणी ठेवल्यानंतर काय होईल, कडेलाही होईल आणि किचनमध्ये स्पेस होईल. त्यामुळे म्हटलं की चला आज या ठिकाणी देवघर जे आहे ते ठेवून घेऊ. तर आधी याच्यामध्ये जे काही सामान ठेवलेलं होतं मी ते रिकामं करणार आहे आणि इथलं जे काही आहे ते पुसून घेऊन मग इथे स्वच्छ असं देवघर जे आहे ते ठेवणार आहे. तर या डब्यामध्ये भांडे वगैरे ठेवलेले आहेत, नको असलेले सर्व भांडे या डब्यामध्ये मी ठेवून टाकलेले आहे. आता ह्याच्यावरती धूळ बघू शकताय बरीचशी झालेली आहे, तर हे देखील मला स्वच्छ करून घ्यायचं आहे. संपूर्ण असे साईडला काढून ठेवलेले आहेत, झाडू वगैरे मारून घेणार आहे. बरीचशी डस्ट झालेली आहे. देवाची जी काही भांडी आहेत ती स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहेत. बरीच भांडी जी आहेत ती चिकट झालेली होती आणि हे जे तांदूळ आहेत ते मी पक्ष्यांना टाकणार आहे.
जे आहे ते सगळे असे स्वच्छ घासून ठेवलेले आहेत. बघा, ही उतरंड जी आहे ती अशी स्वच्छ निघालेली आहे. देवघर जे आहे ते देखील अगदी क्लीन केलेलं आहे.
याआधी देवघर जे आहे ते या चौरंगावरती ठेवलेलं होतं, पण काय होत होतं, चौरंगावरती जर पूजा वगैरे दुसरी करायची म्हटली तर फार अवघड होत होतं. त्यामुळे म्हटलं की देवघर जे आहे ते या पद्धतीनं या ठिकाणी ठेवावं आणि मग बाकीच्या पूजांसाठी वगैरे चौरंग जो आहे तो वापरता येईल. कारण आता बघा श्रावण महिना जो आहे तो देखील येणार आहे, त्यामुळे पूजा जी आहे ती वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्याला करावी लागत असते आणि त्यासाठी चौरंग जो आहे तो पाहिजे असतो. पांढऱ्या फुलाचे आपण ज्या पद्धतीने असे हार बनवतो बघा, त्यावेळी जी रोजची पूजा असते ती अगदी वेगळीच होते. मन अगदी प्रसन्न असं होतं. गुलाबाची काही फुलं जी आहेत ती देखील भेटलेली होती. तर या ठिकाणी साईबाबांसाठी देखील मी हार जो आहे तो बनवलेला आहे. तर खूप सुंदर आणि खूप मनाला प्रसन्न करणारी अशी आजची देवपूजा झालेली आहे. कारण फुलं जी आहेत ती पुष्कळ होती. जास्वंदाची फुलं देखील भेटलेली होती, स्वास्तिकची भरपूर अशी फुलं होती. आणि बघू शकताय श्री स्वामी समर्थ महाराज देखील किती सुंदर असे दिसत आहेत. तर अगदी आपल्याला प्रसन्न असं वाटणारं सकाळचं वातावरण असतं आणि त्यामध्ये जेव्हा आपण देवपूजा करतो त्यावेळी पॉझिटिव्ह एनर्जी आपल्यामध्ये येते आणि आपला दिवस अगदी छान मस्त असा फ्रेश जातो. मैत्रिणींनो, प्रत्येक दिवसाचं जे महत्त्व आहे ना ते वेगवेगळं असतं. सोमवारी महादेवाची जी पूजा आहे ती अगदी छान पद्धतीनं करत असते, तर मंगळवारी देवीची पूजा. तर अशा पद्धतीनं प्रत्येक दिवशी जी आहे ती वेगवेगळ्या पद्धतीनं पूजा जी आहे ती करण्याचा मी प्रयत्न करत असते. तर या ठिकाणी स्टिक जे आहे ते लावत आहे. तर हे जे आहे वाहनात भेटलेलं स्टिक होतं.
उदबत्तीचे पुडे जे आहेत ते एक्स्ट्राचे माझ्याकडे असतात आणि हे जे स्टिक होतं ते तसंच राहिलेलं होतं, त्यामुळे म्हटलं की चला आजच्या देवपूजेसाठी या स्टिकचा उपयोग करावा. आणि काय आहे बघा, ज्यावेळेस वाणामध्ये देवाच्या वस्तू भेटत असतात ना त्यावेळेस मला फार आनंद होतो. उदबत्तीचे पुडे भेटतात, कधी बघा करंडा जो असतो कुंकवाचा तो भेटतो, तर खूप छान वाटतं ज्यावेळेस वाणामध्ये असं काही साहित्य भेटतं. तर सुंदरशी अशी देवपूजा जी आहे ती आजची झालेली आहे आणि आता दिवसाला सुरुवात जी आहे ना ती देखील झालेली आहे. तर या ठिकाणी वेगवेगळं साहित्य ठेवण्यासाठी मी छोट्या छोट्या बॉक्सेसचा उपयोग करते. काही बॉक्सेस बघा मिठाईचे असतात, वेगवेगळे डबे जे आहेत ते देखील आपल्याला येतच असतात, तर ते फेकून न देता त्याचा उपयोग अशा पद्धतीने जर आपण केला तर आपलं साहित्य जे आहे ते अगदी छान पद्धतीने ऑर्गनाईज राहतं.
हा जो डब्बा आहे हा चॉकलेटचा डब्बा आहे आणि याचं जे रॅपर आहे ते निघालेलं नाही. 2-3 वेळेस पाण्यामध्ये याला भिजत घालावं लागतं, त्यानंतर हे जे रॅपर आहे ते निघून जातं. तर तुम्ही अशा पद्धतीनं ऑर्गनायझर म्हणून देखील तुम्ही या बॉक्सेसचा उपयोग करू शकता. तर या ठिकाणी हा छोटा डब्बा घेतलेला आहे, याच्यामध्ये सगळे देवाचे जे वस्त्र आहेत ना ते ठेवणार आहे. तर साईबाबाचं हे वस्त्र आहे, खूप छान आणि खूप सुंदर असं हे वस्त्र आहे आणि याच्याबरोबर छोटीशी एक टोपी जी आहे ना ती देखील आलेली आहे. तर छोटे छोटे बॉक्सेसचा उपयोग वेगवेगळे साहित्य जे आहे ते ठेवण्यासाठी करू शकता. सकाळी आपल्याला अगदी पद्धतशीरपणे हे सर्व साहित्य भेटतं. तर हे जे बॉक्सेस आहेत ते मी याच ठिकाणी ठेवते, जेणेकरून सकाळी मला पूजा करत असताना अगदी लवकर असे हे बॉक्सेस भेटतात. तर आजची देवपूजा अगदी छान पद्धतीनं करण्याचा मी प्रयत्न जो आहे तो केलेला आहे.
देवघरात फक्त बल्ब लावायचा आहे, देवघराचं एवढं काही प्रकाश इथं पडत नाही आहे, त्यामुळे इथं बल्ब वगैरे लावून घ्यायचं आहे. आणि हे जे स्टीलचे भांडे आहेत आणि इथं जे काही आहे, हे जे काही डबे आहेत तर ते मी उद्या करणार आहे. इथं पण एवढा पसारा पडलेला आहे, तिथे सगळं हे आवरायचं आहे. तिळगुळ जे आहेत ते सांडलेले आहेत, देवाचं वस्त्र आवरायचं आहे. गहू आणि तांदूळ जे आहेत ते मिक्स झालेले आहेत, ते घालायचे आहेत पक्षीला. आणि इथं काही आलेलं आहे लुटून वगैरे साहित्य, हे पितळ धुवून घ्यायचं. याच्यामध्ये देखील बरंचसं काही काही पडलेलं आहे. लुटून पण या ठिकाणी बरंचसं काही काही आलेलं आहे. याच्यामध्ये सगळ्यात जास्त जे आहे ते मला बघा हे आवडलेलं आहे, खूप मस्त असं हे आहे. हळूहळू वगैरे सगळं आवरत आहे. इथं पण खूप पसारा झालेला आहे, हे पूर्ण स्वच्छ वगैरे करायचं आहे, सगळं काढून हे स्वच्छ करायचं आहे. इथे देखील पूर्ण पसारा झालेला आहे, हे देखील पूर्ण आवरून घ्यायचं आहे. आणि बघा फ्रूट्समध्ये पपई आणलेली आहे, याला चिरून घ्यायचं आहे. एवढी सगळी कामं आज करायची आहेत. एक कप्पा आवरल्यानंतर किती पसारा होतोय बघू शकता तुम्ही.
मैत्रिणींनो, पूजा करत असताना संक्रांतीला जे वाणाचं साहित्य आलेलं होतं बघा ते देखील मी एका बॉक्समध्ये तसंच ठेवलेलं होतं. बऱ्याच दिवसापासून आवरावं म्हणत होते पण काही आवरणं झालेलं नव्हतं. आणि हा जो बॉक्स आहे तो साईडलाच असतो, त्यामुळे या ठिकाणी जे आहे ते कोणी येत नाही, तर आज आवरायला घेतलेलं होतं. आणि फ्रूट्समध्ये बघा पपाया, डाळिंब जे आहे ते आणलेलं आहे, तर याला धुवून घ्यायचं आहे आणि मग त्यानंतर हे जे फ्रूट्स वगैरे आहेत ते ठेवणार आहे. तर भरपूर घरातली कामं जी आहेत ती सकाळपासून अगदी चालू होतात, ते संध्याकाळी 10पर्यंत ही कामं चालूच राहतात.
या बास्केटमध्ये फक्त पपई जी आहे तीच बसलेली होती, तर बाकीचे फ्रूट्ससाठी मी वेगळं बास्केट जे आहे ते घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीनं आदल्या दिवशी देखील मला कामाचं नियोजन करावं लागतं आणि त्यानुसार काम जे आहे ते करावे लागतात. आणि बघा, जसं आपण ठरवतो तसं तर काही जास्त होत नाही, कारण बरीचशी कामे अशीच निघतात. तर दुपारच्या वेळेमध्ये हे सर्व जे कामे आहेत ती झालेली आहे आणि शक्यतो हे जे रॅक आहे ना ते मला आधी क्लीन करून घ्यायचं आहे. तर देवघर जे आहे ते मी या ठिकाणी ठेवल्यामुळे एवढा पसारा जो आहे तो निघालेला आहे. तर दुपारचं वेळ आहे, भांडे वगैरे धुवून घेतलेली आहेत, किचन ओटा फक्त आवरायचा राहिलेला आहे. तर तुम्हाला हा जो व्हिडिओ आवडत असेल मैत्रिणींनो, प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.